सरळ करून हे लहान क्रेन पुढे लावली जाईल, दोन मोठ्या क्रेन जॉबला उचललं जाईल. हे हाय टेन्शन बंद करून काम करायचं.
किती लोड आहे ते स्पेअर पार्ट?
70 टनापर्यंत आहे.
कशाचं स्पेअर पार्ट?
पवनचक्की आहे, पवनचक्की. पवनचक्कीचं बॉटम पीस आहे.
बॉटम पीस आहे.
म्हणजे जे उभं राहत आहे ना ते.
किती अंदाज आहे ते वजन?
70 टन वेट आहे, 100 फूट लांबी आहे.
कसं काढणार होतं त्याला?
दोन क्रेन लावणार, एक 80 टन आणि 120 टन.
मागवली गाडी?
मागवले.
होईल का सक्सेस?
होणार 100%.
कशामुळे अपघात झाला असेल, काय अंदाज?
अपघात म्हणजे रात्री पाऊस चालू होता ना, ड्रायव्हर तीन गाड्या जात होत्या, दोन गाड्या पास झाल्या. ते वाकीटाकीवर त्यांचा मॅनेजर बोलत होता, हे लक्ष केलं नाही. थोडं नजर चुकीनं फुल टर्न घेतल्यानंतर या गाडीला फुल टर्न चालत नाही. जॉब आहे हेवी, कारण की उचललं गेलं खड्डा अंदाजा म्हणजे मागचं बाजू लगेच सरकलं गेलं.
होईल का सक्सेस?
100%, 100.
करणार तुम्ही?
100%.
अजून दुसरी क्रेन?
ते दोन क्रेन अजून यायचे आहेत. मोठे क्रेन जे आले ना, हे फक्त हवेवाल्याचे आहे, अथॉरिटीसाठी बोलवलं आहे, म्हणजे सेफ्टीसाठी. काय अपघात म्हणजे तात्काळ ह्याच्याजवळ कोण येऊ नये म्हणून. ते आता गाड्या कुरंतवाडीवरनं निघाल्या.
एक प्रश्न एक, जसं केगावला ब्रिज आहे तसं हैदराबादला जाण्यासाठी एक बायपास पाहिजे.
चालू आहे ना, काम चालू आहे.
हैदराबाद.
बायपास चालूच आहे ना. ते ब्रिजचे दोन पिल्लर काय उभारले, ते रिंग रोडच व्हायला लागले ना आता.
ते बाहेर एक रस्ता पाहिजे.
बाहेर ते रिंग रोडचे तर विषय चालूच आहेत तिकडे. ते तर होणार, पण आता हे बघा,
वाहनधारकांना त्रास आहे खूप.
जाणार, पण आता हे जॉब यांचा वहिवाट तर इकडनंच आहे. कर्नाटकात लोड झाला, हे लातूरला चाललं, मग यांना रूटच हे आहे. आता यांनी रॉंग साईडनं जातात कंटिन्यू, पण अचानक आता त्याचा रात्री टाईम खराब होता, ते होऊन गेला. आता काय करणार? त्या ड्रायव्हरला तर काय चुकी म्हणतात, कोण अपघात झाला नाही, काय नाही, नशीब मोठं कोण नव्हतं, पाऊस चालू होतं, नाहीतर अवघड झाला असतं.
हे दोन क्रेनना हे
100%.